श्री स्वामी समर्थ. अक्षय तृतीयाच्या आपल्याला आणि आपल्या परिवाराला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आजच्या दिवशी तुम्हाला 5 गोष्टी करायच्या आहेत. पहिली गोष्ट, आज तुम्हाला जमेल तेवढा जप करून घ्यायचं आहे. दुसरी गोष्ट, आज तुम्हाला थोडं ना थोडं सोनं खरेदी करायचं आहे. शक्य नसेल तर चांदी सुद्धा खरेदी करू शकता तुम्ही. तिसरी गोष्ट, आज जर जमिनी संदर्भात तुम्हाला कसले व्यवहार करायचे असतील तर ते तुम्ही करू शकता. चौथी गोष्ट सर्वात महत्त्वाची म्हणजे आज तुम्हाला दान करायचं आहे. अन्नदान करा, वस्त्रदान करा किंवा जीवनावश्यक ज्या वस्तू लागतात लोकांना त्या दान करू शकता किंवा आर्थिक दान सुद्धा तुम्ही चांगल्या ठिकाणी करू शकता. पाचवी आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्वामी मी काय करू या सिरीजमध्ये आपण जे धनप्राप्तीसाठी उपाय सांगितलेले होते, जे मंत्र सांगितलेले आहेत, ते सर्व मंत्र, ते सर्व विधी सिद्ध करण्यासाठी, ॲक्टिव्ह करण्यासाठी आजचा दिवस खास आहे. आजच्या मुहूर्तावरती तुम्ही जप करून सर्व मंत्र ॲक्टिव्ह करू शकता आणि मंत्र ॲक्टिव्ह झाल्यानंतर ते तुम्हाला फल द्यायला सुरुवात करतात. त्यासाठी आज जास्तीत जास्त जप करा. आणि सहावी आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमच्या मागे कितीही पीडा असेल, कष्ट असेल, दुःख असेल, यातना असेल, जे काही तुमच्या मागे दोष असतील ते सर्व दोष, पितृदोष असू द्या, ग्रहदोष असू द्या किंवा कुठलेही दोष असू द्या, ते सर्व दोष हरण करण्यासाठी आजचा मुहूर्त अत्यंत महत्त्वाचा आहे. तर आजच्या दिवशी तुम्हाला जवळच्या गौशाळेमध्ये जाऊन तुम्हाला गायींना डाळ आणि गूळ खाऊ घालायचा आहे. तर या सर्व गोष्टी अवश्य करा आणि या सर्व गोष्टींचा लाभ अवश्य घ्या. अक्षय तृतीयेच्या परत एकदा आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ.